हम्म, चला आम्ही
माझं पोटू. आजी तू पोटू काढते. आजी आमची म्हावरा देते माशी हो. त्या लेवान लावले हो.
आजी पण चाललाय इकावता ते काय. हा, काय आहे म्हावरा?
दे माझा टोपला या दे.
मिक्स म्हावरा आहे. तर आजचा म्हावरा
पेलशे.
शेलभेल म्हावरा आणि मंदिलात ई मंदिलात मंदिला मांदेली
आबा आंगरा चिमोरा पण चिमोरा काय केलं काय नाही.
<laughs>
या दे.
सगळं हे सगळं म्हावरा, काटेरी ढोम्या काटबांगरो का बारकुसो. हम्म. आणि मंदिला घेऊन आल्या गणेश नगरच्या गावात. सकाळी सकाळीच देखा माणसा कशी निवांत बसल्यात.
शांतपणे.
हम्म, सकाळचं वातावरण एन्जॉय करतात. सकाळचं आता आठ वाजल्यात, आठ. डालबी देखा डालबी.
हो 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 काय बोला काय बोला.
हम्म. वरा मासा वरो वरो आणि बगी वाकटी तो आतमध्ये टाकून दे. आणि आता कामेरा
वांगे यावर या ठेवतो ना, यावर या ठेवतो ना.
कामेरा इथे काही कामेराचा अंगरा आहे, ह्यो चिमोराचा अंगरा आहे. हम्म, ठेवते. या आता घेऊन चालले आहे इकाव वीस रुपये वाटा <laughs> आणि या पन्नास रुपये वाटा. मोर आहे वाटतं गावचं.
मांडीला घे.
सकाळी सकाळी यांचे पण भांडणं.
मयत झाला म्हणजे येते ना
हो.
रात्री तीन वाजता.
हो काय? कुठं?
सोय कर मग.
मयत बाई
टाका त्याले दोन टाका.
अच्छा अच्छा.
तुमल्याची आहे ती.
हम्म, हम्म.
ते घे मावशे.
ती लेखे करे तिकडं
असं असं.
रात्री तीन वाजता.
मावशे
हा.
हम्म, हम्म, हम्म.
नाही हा हाय संहिता तुला शिंबाबत्ती आहे मिळेल.
आणि मग आता कुठे जायचे?
कुठे गेला पाहुणे बिवणे तर बोलतो गबा ही देत होती मला माझ्या शिंबाबत्ती आहे.
हो पाहुणे.
मग पाहुणे जायचे आता.
मग महाग दिवसाची येशील.
आपल्या गावची सुंदर.
सुंदर चूल.
हा,
आमच्या पण तुम्ही टाकतोस ना, मग माझा पोरगा होता.
सकाळी सकाळी चहानी सुरुवात.
आई कुठं गे जातोस मच्छी बिच्छी घ्यायला उभी राहतस.
या दाखवाया.
तुमच्या दारासमोर.
जारे जारे काटा म्हणून इकडे बारीक बारीक दिली
आ बघा नाही बारकी बघ्या.
मांदेलीच आहेत सगळी.
जारे आहेत ना खाली. काटेरी आहेत मला ते काटेरी आवडत नाही. मग कोलबी घेऊन पन्नास रुपयाचे सोनं करायचे मला.
सुकवताव काय तुम्ही पण?
सुकवते का आमच्या गावातले लोक?
त्या हिने किती घेतली त्या गेला.
म्हटलं ते तुम्ही तर दिले हा.
हो ती हिला दिली. तिथे पोरगा येडा मला नाव तिला दिली शंभर रुपयाची.
अच्छा.
आणि घागबिनी घागीन मावशी तिने घेतली दीडशे रुपयाची. होती ती कर्ज पहिलं होती सोर काढलेलं तिथं घागीन बाईचा.
तू गेलो सरपंच मग तो राडते
आता कोलबी घ्या आणि करा व्हायचं व्हायचं.
तर तुम्ही बरं बरं.
आता ऊन पडायला लागला का मग नाही येणार कोलबी,
हम्म मग सुकवशील.
मग सोर काढून.
मग आम्हीच सुकवू.
बरं पती आहे बघा द्या घ्या नको पण हीच पुण्य पहिले आपले उपयोगी येते.
हम्म, पान सुपारी.
हा ते टाकायला का?
हो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळूच सकाळूच शेलबेल म्हावरा आणि मंदिला घेऊन आल्या. शिंगट्यो, काटेरी, ढोम्या, वाकटी, डालबी ऐसा म्हावरा दिसला. कामेरी, चिंबोराचो आंगरो, रवरा सगळा इकावला आणलंय. आणि आयल्या गणेशनगर गावात, आपलं नेहमीचंच गाव आहे गणेशनगर. तर तालुका ता जिल्हा रायगड आणि गावाचं नाव गणेशनगर आणि माझं गाव वाशी हवेली. बऱ्याचशा व्हिडिओंच्या खालती कमेंट येतं की तुझा गाव कोणता, तर माझ्या गावाचं नाव वाशी हवेली, तालुका ताच तालुका ता आणि जिल्हा रायगड. रायगडमधले आहोत आम्ही. विमानाचा आवाज येते पण विमान दिसे नाही, ढगांच्या वरनं चाललंय वाटतं.
हम्म. आज आहे ना सकाळचा पाऊस पडलो, काल दिवसभर ऊन होतो, तर ऐसा वाटलेला की म्हावरा सुकावताना येईल आता, पण आता पावसामुळे काय भरवसं नाही, गॅरंटी नाही. कालच्या व्हिडिओत मी बोललो की आता लवकरात लवकर सुका म्हावरा चालू होईल, तर बघूया किती दिवस जाते, मला पण माहिती नाही कवा आपल्याला म्हावरा सुकावताना येईल आणि सुकवून विकताना येईल, कारण बरेचसे कमेंट, बरेचसे कॉल मॅसेज येऊ लागल्यात म्हणा सुक्या म्हावऱ्याबद्दल. आणि आता सध्या चालू आहे नवरात्री आणि आजची तारीख सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज पाचवी माळ आहे, रंग आहे हिरवा. सो वेगवेगळ्या गावात जाणार आहोत, जतं जतं देव बैसावलेले असतील, जतं जतं देव बैसावलेलं असतील ते पण आपण दर्शन घेत जाऊ नेहमी सारखंच. आणि ऐसं मस्त सुंदर सुंदर गाव पण देखू, सुंदर सुंदर निसर्ग पण देखू. गणेशनगर गावची शेती आहे या साईडला. न्यू रस्तो या साईडला आम्ही जाऊ. आमचा या गावात म्हावरा ऐकून जायला ना की इकडं पुढं जाऊ. रस्त्याला आहे ना मस्त मस्त मोर पक्षी, आता पक्ष्यांचं पण ते आवाज येतात, ऐसं पक्षी पण बरंचसं दिसतात आपल्याला. आता हेल्मेटला हेल्मेटला लावायचा कॅमेरा देखील असतो, ता जर असताना तर बरेच गोष्टी आम्ही गाड्यावरची जेव्हा सकाळच सकाळच येतो ना तेव्हा बरेच गोष्टी दाखवायचे मिस होतात, ते केव्हा तरी आपल्याला दिसतील. हां, गणेशनगर गावातील सुंदर आणि नॅचरल मातीचा घर.
घरातली
काय घेऊन चाललो?
ठीक आहे
हम्म
भाजीला.
हम्म हम्म. तुर्या गाईला वटीवर ठेवली
आता.
नाही.
भागात वस्तू भेटत नाही.
गावात.
अरे वा, बरं आहे ना?
हो, तुम्ही बरे आहात ना?
हो, माहीत झालंय गावात.
हम्म हम्म
पावसात रोज येते.
पण
नको बापा नको. ती एकटीच आहे. ही कुठं सुमती सुमती एकटी ते तो बाजार इकडे बघा.
समोरची समोरची होती ना, गेली होती ती.
ती आणला.
नाही, तिकडे बोलवत जाते, बोलवत तुम्ही घेतली सांगते मला.
ती सांगून आले गेली मला रोज पूजा. हो. तुझं घेतले ग.
नांदरुकाचा झाड आहे आणि खालती माणसं बसल्यात, ती मैत झाले ना गावात, त्यामुळे अशी बसल्यात.
कळत नाही. ती काढतो का बाया.
एक पन्नास
किती
इंजेक्शन आणि हिला हाती नाही,
ते राहील ते बघा.
हाती हिला
मी काय वाईट काही.
हम्म.
हिला हिला अजून करणार नको, धाड काढली होती.
काय
आता कोण धाडता देत ना, पैसे देता.
नको कोण
सण मागे आधीच तर देणार नाही, आता बघ चालले होय.
कोंबडी उमरी नाही पडतात ना. मछली घेत होत ना.
हो काय
बस नाही हं?
हो बस झाली. फ्राय करायचं तिकडे पण जावा ना मग. एक तास त्याला काटेरी पाहिजे.
या काटेर आहे हा, काटेर असा आहे.
हा कसा आहे? टाक मग. खाली तर टाइम राहील तिथं पण जावं ना तेव्हा.
हो, मस्त.
ते आणू तुला बाबू.
मावशी, बरे आहात ना?
हो. तिथे खाली.
नको, चाय घेतली.
हा हे कुठे घेतले?
घेतली घेतली तिथे समोरच्याच घरात.
तिथे.
हम्म.
मांदेला घेऊन आलोय.
हम्म. पडवाल मस्त झाला इथं.
हो ते महा लोकात केवढे ते.
पडवाल.
नाही मोप देते आपल्या बापा आपला.
हा दे.
नाही.
नाही, बघताय मी फक्त.
देता मग ये. पण बट्टी करता ना तुम्ही काय या.
या लवकर बघायचं. हा बघा येताव ना.
तर आमची आई चालली चालात. गणेशनगरमधून आम्ही जात होतो कासेखोलला. इथनं एक किलोमीटर अंतरावर कासेखोल आहे. तर आता इकावला आहे, चालत चाललंय कारण आमची गाडी झाली पंक्चर. गाडी पण अशा जागावर पंक्चर झाली आहे की आजूबाजूला अजिबात कधी जवळपास गॅरेज नाही. इकडं गेलो तर म्हसा आणि या साईडला गेलो तर तला, म्हणजे पंधरा ते वीस किलोमीटर अंतराशिवाय गॅरेज नाही. सो आता फसलो आहे आम्ही प्रॉब्लेममध्ये. आणि तेच आम्हाला बादलीभर मंदिला आणि थोडासा म्हावरा आहे, तर इकावचा पण आहे. सो बरंचसं गाव फिरावला लागणार होतं आम्हाला. आता काय होतंय बघूया. आई गेलंय, मी पण जाते पुढं चालत. गणेशनगर गाव देखा किती मस्त दिसतंय यातनं. तर इथनं थोड्याच अंतरावर गणेशनगर गाव आहे, तर आता नेऊन मी गाडी ठेवते. गाडी गणेशनगरला ठेवलो आणि परत कासेखोलला आले मी चालत. हो.
मांडी लगे.
तर आता आम्ही आल्यावर चोरवली गावात ही गाडी घेऊन. तर कासेकोलचं मामा दुकानवाला, त्यांची आईनी गाडी मागली तर ताई दिली लगेच. तर त्यांच्यामुळे आम्ही आता या पुढच्या गावात येऊ शकलो. आणि त्यांना लगेच गाडी पाहिजे पण अकरा वाजेपर्यंत त्यांना रिटर्न करायची. आता वाजलेत पावणे दहा. तर लवकरात लवकर आम्हाला म्हावरा खपवायचा आहे. आमची गाडी असली ना सोबत का एकदम आरामात व्यवस्थित विकता नाही येतं म्हावरा. आता घाईघाई टिकावं लागेल. म्हणजे आईला सवय आहे की जापात बोलात मस्तपैकी निवांत म्हावरा इकावचा, पण आज तैसा करताना नाही येणार. पण आईची सवय आहे, त्यामुळं आईला जमते का नाही पटापट इकाव. देखूया आता जाऊन. काय नाव त्याचा?
राजू राजू ए सुरी हो सुरू कर.
शाळा सुटली तुमची?
आम्ही शाळेत जायचं.
आत्ता जाशीव ना? तुमचं नाव काय
माझं नाव आरोही हरचंद्र डोंगरे.
आणि तिचा? तीच तनिष्का आणि आरोही. Thank you. चोरवलीची चौघा जण निघालेले आहेत शाळेमध्ये जायला. हो, दलान चाललाय तल्याला. तर काही पाऊस गेल्याशिवाय कापणी होणार नाही ना?
सुट्टी घेतली. सुट्टी नाही, गेलाच नाही कामावर. रातभर झोपलाच नाही घोकरून.
का?
नुसती कर.
अजूनपर्यंत शेताबितातली कामं करता तुम्ही?
मग काय करशील?
हम्म, हम्म.
होतं तो करायचा.
हां,
आता हा सगळा मीच नांगर झाला, लावला मी हा मोठा, त्याच्या खालचा, त्याच्या खालचा त्या आंब्याखाली एक आहे तो.
हो काय? बापरे. हां. हम्म, हम्म, हम्म.
तिकडे वरती त्या आपलं घर आहे ना, तिथं पाठीमागं अं, आहे दोन.
हां. तुम्ही एकटंच का असतं कोण सोबत?
सोबत आहे, सोबत नाही कोण, आपण एकटं.
हां, आपलं होईल तेवढं करायचं.
हो हो.
ते लहानपणापासून सवय असेल ना कामाची?
हा नाही, पहिले कसं चार चार पाच पाच नांगर होतं आमचं एक डाल्याला.
हां. हम्म, हम्म, हम्म.
हा हा. ते मग काय, मग दोघं तिघं मरून गेलं आणि आम्ही तिघं राहिला.
हां.
मग ते त्यांनी संसार सोडलं, ते मुंबईला राहिलं.
हम्म, हम्म, हम्म.
मग मी एकटाच करायचा. <laughs> हो.
हां. तुम्ही नाही कधी गेलो मुंबईला कामा बिमाला?
नाही, मुंबईलाच मी होतो.
हां.
आता आलेला ह्या लॉकडाऊनमध्ये आला ना, मग नाही गेला.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हां, मग शेठने मला दिला ना सर्व्हिस.
हम्म, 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 हम्म.
हम्म.
चांगलं आहे.
आता काही होईत नाही ना.
हम्म.
नाही तर लॉकडाऊन, लास्टचा लॉकडाऊन होता ना, दुसऱ्या टायमाचा लॉकडाऊन आला तो माहिती आहे ना, तिथपासनं मी गावालाच आहे.
हम्म, हम्म. हां हां, बरोबर.
हां.
म्हणजे आता पाच सहा वर्ष झाली.
हो हो, बरोबर.
हम्म.
तरी हा.
थोडीशी मांदेली राहिलीत आणि काटेरी.
नाही बघ मग काटेरी.
डोमका नाही.
कोण आहे?
या देवरंग मामानं.
मांजरा दारी आहेत घ्या घेतली. हे काय
दे मांडे.
ते दारी आहेत काटेरी, चांगली दारी आहेत काटेरी घे.
काटेरी घे.
बघा दारीच आहेत, मोठीच आहेत.
ते काट निवडायला भारी पडतात मग.
मग मांडील घ्या.
केवढ्याची देशील?
वीसचे.
हा हा काय?
जो बांगडा कट बांगडा आणि डाळी नाही.
टाक. टाक.
मावशी.
काटे नको ना.
पातळ पोर म्हणजे बाबा.
नाही असू दे मग.
कुठे गेली त्या?
किती?
तर आता काटेरी आणि मांदीला रेल्यात थोडीशी ती आयल्यावर घेऊन चोरवलीच्या बौद्धवाडीत. पडवाल दे गायनी जमावल्यात पडवाल.
मोठी मोठी टाक. आता तुझ्याकडे एक माही टाक, चरू टाक.
कंचा शं पन्नासचा म्हावरा शंभर रुपयात दिले तर चरू लोकात आणलंय चरू.
एक काटेरी टाक बारका. एक चरू टाक, चरू टाक. बघ गेलीस तर बघ, बघ गेलीस तर.
लोका लोकात आणलंय, लोकात आणलंय.
हं. बाटलीचा नको टाकू. टाकलास तर काटेरा टाक, नाही तर टाकू नको.
नाही मोठी हात.
चाय घे,
चला आपल्याला पण जावंच आहे, गाडी देऊची आहे.
चाय घे.
नको आता घेऊन आलो गावात बाबा इच्छा.
हम्म.
मग तू घेतोस काय?
नको मला पण. प्युअर दगडाचा करते का? अक्काच्या अक्का घर पूर्ण दगडाचा आहे आणि गेट एकदम आपलं नैसर्गिक मस्त बांबूच्या कांब्यांपासून बनवलेला. या एक आता भरपूर जुना घर आहे, ते वाटतं कोणीच नाही रेत आता सध्या. पूर्ण मात्याचा आहे, शेणाने सारावलेला आहे आणि त्याच्यावर शेण पण निघालेलं आहे. आता बरेच जुन्या गोष्टी आपल्याला जुन्या पद्धतीचो दरवाजो, एक लाकडाचं खांब, कौलारू घर आणि हे पहिलं असलेलं बौलं, आम्ही तरी बौलं बोलतो याला. हे सामान विमान ठेवू शकता हात पण आधी का. एक हत्ता आहे आणि एक हत्ता आहे. मस्तपैकी आता गौतम बुद्धांचा फोटो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आणि हिचं पहिले घर नंबर असायचा, आता जरा नवीन पट्टी आल्या.
किती ते
का? हं, हं.
वाटा का आणि
हम्म. बरे आहेत ना? हम्म.
मला काटेला दे.
तर मला काय, तू तू मारते मावशीची. अरे मला काय,
ते तुम्हाला सांगते हो, तिला सांगा तर मना घाल म्हणून.
हा
हा, खरी गोष्ट आहे, मोठा हरामी आहे.
हो खरा
खरी गोष्ट आहे.
हम्म.
अमुजात खरा तर सांगते तुम्हाला, तिला सांगा.
गेलं मा मच्छीवाले आली वरती येतात ना सकाळी, पण गेलं का हा नुसता ओरडा जोरा जोराने, तिकडे जाणार त्यानाची भान जा.
हां. हम्म. हां. हां.
तुम्हाला सांगायला सांगते तो हो, त्यांना बोलवा आणि म्हणा एक सुखात सांगा असं आहे हो अमू जातीचे समोर.
चल चल बस बस रे चल.
बापरे.
हे त्याच्या कमराचा पण वरून घाल.
बर.
हं. अशी त्यांची समज म्हणजे तुम्ही
हम्म.
कठीक कठीक कठीक
आता तुम्ही घेतला ना, पण मला पण सांगा.
चल रे.
हो येतात कधीतरी.
किती किती येतात?
काय आता आपल्याला पण माहिती पाहिजे कुठं टाकायची पगवली.
येतच तू.
हम्म. चिंबोऱ्या कुठे असतात ना ते पगवले आणायला माहिती.
हा हा, एक टाक कशाला नेतेस ते?
या घर तर मस्तपैकी शेणाचा आहे, बांबूंच्या कांब्यांचा.
मिस्त्री आहेत बांधतीन आता.
हम्म. <laughs> बरोबर पावणे अकराला सगळा म्हावरा खपावलाय आणि आता गाडी आम्ही एकदम टायमात नेऊन देऊ त्यांची. तर गाडी दिलेली आहे कासेकुलच्या गावात आणून आणि आता आमचं आहेत ना पायी पायी प्रवास. पायी हलू हलू चाला आणि मुखाने हरी हरी बोला.
तवसा नाही का गुंजावला नाही काय नाही, हे काय कावीर आहेत का
कुठे गेल्या होत्या?
होय तर हलव्यात भारी होत.
<laughs> तवसा.
हे बघ
हम्म.
काय त्यात म्हणजे हायला का हा घोसाला काय घोसाला आणि आम्ही चाकून बघितला गोरा का कारवा तर तो गोरा आहे म्हणून मी आणला.
हम्म. घ्या एक वाटा शेवटचा राहिलेला आमचा तुमच्या शिलकीचा.
ये तू टाकू.
टाकल्यात तर काय नाही हा बघ.
चल चल.
हम्म. हम्म.
टाकू हा.